आज काय झालं सर्वसाधारण सभेत?
आजच्या सभेमध्ये शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं बोलू दिलं नाही आणि त्यानं ठराव झाला म्हणून एकमतानं स्वतःच जाहीर करायलेत, पण त्यांच्या विरोधात त्यांचे संचालक त्यांच्या स्टेजवर उभं राहून सांगायलेत की आम्ही कुठल्याही 16 संचालक.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज उभा आहे टोकाई सहकारी साखर कारखान्यावर. नेहमीच काही ना काही कारणावरून चर्चेत असणारा कारखाना. आज या कारखान्यावर सर्वसाधारण सभा पार पडली आहे. संचालक, शेतकरी, चेअरमन यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा पार पडली आहे. एकंदरीत या सभेमध्ये काय मुद्दे ठरवण्यात आले, आपल्यासोबत संचालक आहेत. आज सर्वसाधारण सभा पार पडली आहे. शेतकरी आक्रमक झाले होते. काय मुद्दे ठरवण्यात आले?
चालू चालू जी ही 23वी सभा, वार्षिक सर्वसाधारण सभा ज्या विषयावर घेण्यात आली, हे विषयच वाचून दाखविले नाही, त्याच्यावर चर्चा केली नाही आणि त्याला मंजुरीही मिळाली नाही. त्याच्यामुळे माझं स्पष्ट मत आहे की जे विषय या सभेपुढे होते ते त्या त्या खर्चा अंदाजपत्रक, खर्चाचं अंदाजपत्रक, त्याच्यावर कोणाची संमती झालीच नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
बरं, काल शेतकरी उपोषणाला बसले होते, कामगार उपोषणाला बसले होते. तुळजा भवानीच्या चेअरमन भावना बोर्डीकर या आल्या होत्या. त्यांनी आश्वासन देऊन उपोषण सोडवले. काय सांगसाल?
नाही, <clears throat> कर्मचारी जो गेली 11 महिने झाले त्यांच्या पगारी नव्हत्या, त्याच्यामुळे ते उपोषणाला बसले होते. परंतु खऱ्या अर्थानं हे चेअरमन यांनी हे उपोषण सोडवणं बंधनकारक होतं, परंतु ते बोर्डीकर ताई आल्या होत्या. परंतु आज रोजी आज दिनांक आज रोजीपर्यंत तुळजा भवानीला करार झालेला नाही, असं आम्ही आजच्या तारखेला नाही नाही, करार झालेला नाही अजून.
झालाय म्हणतात खरं.
करार हा फायनल नाही, प्रोसेसिंग मध्ये असेल. ते बी खोट्या सह्या करून. तुम्ही मागील वार्षिक सर्वसाधारण सभा बघितली, चेअरमननं कोणाला बोलण्याचा अधिकारच दिला नाही. अशी ती 24/6/24 ची जी सभा झाली त्याच्यामध्ये बोलण्याचा अधिकार दिला नाही आणि सभा ठराव मंजूर झाला म्हणून त्या ठिकाणी पाठवून दिला. आणि जी संचालक मंडळाची बैठक दाखवली 24/5/24, त्या ठिकाणी ती बैठक मंजूर नाही म्हणून आजच्या तारखेमध्ये आम्ही आरजेडीकडे 11 संचालकांनी तक्रार दिलेली आहे. बाबा ही हे असं या पद्धतीचा बैठकच झाली नाही आणि तुम्ही ठराव झाला असं म्हणता, हे चुकीचं आहे. अजून सुद्धा मी आजच्या तारखेत सुद्धा सांगतो, टोकाईचा तुळजाभवानीशी करार झालेला नाही. फक्त शिवाजीरावनं जाहीर केलं, त्यांचे पैसे घेतले अगोदर आणि शेतकऱ्याच्या याच्यामध्ये नंतर विषय मांडलाय. खऱ्या अर्थानं चेअरमन यांनी सहकाराच्या तत्वानुसार जर चालवलं असतं तर कदाचित सभासद सुद्धा मान्य करीत होते, परंतु त्यांनी आधी पैसे घेतले, नंतर विषय टाकला आणि शेतकऱ्याला काहीही बोलू दिलं नाही, म्हणून त्यावेळेस हे झालं. आणि त्यावेळेस सुद्धा एवढे मोठ्या पोलीस फोर्सला 6-7 लाख रुपये भरले. आज सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, 6-7 लाख रुपये पोलीससाठी भरले आणि प्रायव्हेट बॉन्सर आणले आणि या ठिकाणी 11-11 महिने झाले पगारी नाहीत कर्मचाऱ्याला इथल्या. आणि बॉन्सर कशासाठी प्रायव्हेट? अहो, एक शेतकरी का मारणार आहेत का काय करणार आहेत? अहो, हे आलेत कशासाठी? यायचं FRP चे पैसे बाकी आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सीझन चालू केलं पाहिजे, तुमची ठोस भूमिका असली पाहिजे. आजच्या बैठकीमध्ये यांनी फक्त मागील सभेची प्रोसिडिंग वाचून दाखवली, परंतु या वर्षी आता वर्षी या वर्षी आजची जी सभा आहे तिचा एकही विषय वाचून दाखवला नाही आणि सभा संपला असं जाहीर केलं.
पण काही गोंधळ झाला होता का?
अधिकारी नेमला.
नाही, गोंधळ म्हणजे शेतकऱ्याचं तेच म्हणणं होतं की मागच्या सभेत बोलू दिलं नाही. या ठिकाणी माईक लावलं होतं शेतकऱ्यासाठी आणि ते माईक बंद ठेवलं होतं आणि मागच्या वेळेस काहीच बोलू दिलं नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्याचा रोष होता. आणि या ठिकाणी पैसे राहिले तर तोडणी वाहतूकदाराचे पैसे राहिलेत, FRP पोटी पैसे राहिलेत. आज तुम्ही पाहिलं असेल, आज
बोर्डीकरांनी आश्वासन दिले.
बोर्डीकर ताईने आश्वासन दिले, परंतु आज रोजी ठरावच फायनल नाही, आपले हे फायनल नसल्यामुळं त्या कोण्या पद्धतीने देणार मला माहित नाही. आता ज्या पद्धतीने त्यांनी आधी पैसे टाकलेत त्या पद्धतीने कशासाठी टाकणार मला माहित नाही. मग द्यावं तर द्यायना, मग पैसे कर्मचाऱ्याचे देऊन टाकायला पाहिजे होते आणि शेतकऱ्याचे द्यायला पाहिजे. दुमारी तर शेतकरी येत नाहीत ना, कशाला येतील? जर झालं असेल तर कशाला येतील? बरं, तुम्ही आज पाहिलं, आम्ही संचालकांनी तिथं करार झाला नाही म्हणून शिवाजीरावच्या समोर सांगितलं, हा टोकाईच्या शपथ घेऊन सांगितलं. मग चेअरमननं त्या ठिकाणी उत्तर द्यायला पाहिजे होतं की बा असा असा करार झालाय, कुठं दिलं तुम्ही सांगा मला, दाखवा आजच्या याच्यामध्ये.
करार झालाच नाही म्हणजे.
करार झालाच नाही ना. शिवाजीरावनं कुठं सांगितलं? सांगितलं का मग? शिवाजीरावने सांगितलंच नाही ना करार झाला. करार प्रोसेसमध्ये आहे, यानं जे केलं ते प्रोसेसमध्ये. आणि कारखाना करार ठीक आहे, तुम्ही सक्षम नाही, तुम्ही हे दिलं, पण आमचं म्हणणं होतं प्रायव्हेट टेंडर काढलं असतं तर कारखान्याची अजून किंमत वाढत होती आणि कोणीतरी अजून महाग घेत होतं, कदाचित ते सुद्धा महाग घेत होते.
सर्वसाधारण सभेमध्ये शेतकऱ्याला बोलू दिलं नाही.
नाही, आजच्या नाही, मागल्या 24/6च्या मीटिंगमध्ये कोणालाही बोलू दिलं नाही आणि ठराव पास केल्याचं दाखवलं त्या ठिकाणी.
शेतकरी आक्रमक झाले होते, शेतकरी आक्रमक झाले होते, चेअरमननी पळ काढला का?
नाही, आज मागच्या 24/6च्या बैठकीमध्ये बिलकुल चेअरमननी एक शब्द सुद्धा शेतकऱ्याचा ऐकून नाही घेतला आणि पळ काढला होता. आजच्या सभेमध्ये शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घेतलं, परंतु उत्तर हे शेतकऱ्याला समाधानकारक नाही दिले, एवढे या ठिकाणी आज झाले. आणि या आजचे जे विषय होते ते चेअरमनकडून चर्चेला आले नाही.
बरं, आजची जी सर्वसाधारण सभा झाली याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, सर्वसाधारण सभा आजचे विषय असे काय गंभीर नव्हते, रेग्युलर विषय होते. परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आहे, ही संस्था कोणाची तुम्हाला निवडून दिलं म्हणजे काय तुमची संस्था झाली नाही, ही शेतकऱ्याच्या याच्यातून घामातून उभा राहिलेली संस्था आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे शेतकऱ्याकडे आज ऊस आहे. सगळा शेतकरी कशासाठी आता बाबा ऊस आहे, जर ऊस नाही गेला, इथे हे कारखाना नाही चालू झाला तर गुऱ्हाळ कमी भावानं घेतील, हे अशा अनंत समस्या राहतात शेतकऱ्यापुढं. त्याच्यामुळे हा कारखाना सुरू झाला पाहिजे, सगळ्याचीच भावना आहे आणि झाला असेल, परंतु हे कारखाना सुरू करत असताना मागली सुद्धा त्यांनी क्लिअर करावं एवढं या ठिकाणी माझी विनंती राहील त्यांना.
आपल्यासोबत काही आणखी आहेत, माजी संचालक आहेत.
अधिकारी नेमला.
आज सर्वसाधारण सभा झाली, हे म्हणतात की चेअरमनने पळ काढली.
काय झालं होतं, काय घडलं होतं?
आम्ही तर पाहिलं, पण तुम्ही सगळे मीडिया इथं हजर होता. चेअरमनला प्रत्येक मागच्या 5 मिनिटात पळ काढला आणि आज अर्धवट सभा सोडून हे केली कार्यक्रम आजच्या.
पळ कशामुळे काढावं लागली?
अरे, खोटं असल्याच्या नंतर पळ काढावं लागणार नाही तर काय करावं लागलं मला सांगा. तुम्ही जर समजा सत्य मार्गाने जर चालत असाल तर तुम्हाला पळ काढायची आवश्यकताच काय? आणि आतापर्यंत जे काही काय काम केले ते ते इलिगल सगळे झालेत. मी पण मागे 7 वर्ष त्यांच्यासोबत संचालक होतो. कुठलीही ठोस भूमिका न घेण्याचा त्यांचा जे पायंडा त्यांनी शेवटपर्यंत कायम ठेवला आजही.
भावना बोर्डीकर म्हणतात की आमचा करार झालाय, तुम्ही होता तिथं. या सर्वसाधारण सभेत काय ठरवण्यात आलं?
भावना ताई परवाच्या दिवशी राजूभैया नवघरे यांच्यासोबत कारखान्यावर आल्या होत्या आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की माझा करार झाला, पण आम्ही पूर्ण माहिती घेतली. माहिती घेतली असता आम्हाला ही माहिती मिळाली की करार हा अजिबात झालेला आहे. कराराला फक्त तत्वतः मान्यता दिली सहकार मंत्र्यांनी आणि त्याची पुन्हा हे करून पुन्हा संचालक मंडळाचा ठराव करून प्रोसिडिंग करून परत पाठवा, नंतर त्याच्यावर हे होईल. करार आज रोजी झालेला नाही. आणि ते कुठल्या आधारावर पैसे देतो म्हणाले, कुठल्या आधारावर अगोदर पैसे दिले ते भावनाताईला आणि शिवाजीरावालाच माहित.
नक्कीच आपण पाहू शकतो आज सर्वसाधारण सभा पार पडली आहे. आपल्यासोबत आणखी शेतकरी आहेत. शेतकरी आहेत का मामा तुम्ही? बरं, आपल्यासोबत शेतकरी आहेत.
पैसे राहील आपले.
बरं. काय सांग सांग.
आज या ठिकाणी जी सभा झाली, याच्या अगोदर 21 तारखेला सभा झाली. 21 तारखेच्या सभेमध्ये शिवाजीराव चेअरमननी या ठिकाणाहून पळ काढला आणि आज सुद्धा तसाच बंदोबस्त लावला आणि इथं सभा घेतली. पण ही सभा ही आजची सुद्धा बरोबर झालेली नाही. आणि जे कारखान्याचा करार आहे, हा करार सहयोगी तत्वावर सहकारी साखर कारखान्याला देता येतो, खाजगी कारखान्याला देता येत नाही. आणि खाजगी कारखान्याला देऊ नाही म्हणून आम्ही स्वतः 8, 10, 11 शेतकरी, राजारामजी खराटे होते, आम्ही पुण्याला सहकार आयुक्ताकडे नोंद केलेली आहे की बाबा हा कारखाना तुम्ही कोण्याही कारखान्याला द्या, पण सहकारी साखर कारखान्याला सहयोगी तत्वावर द्यायला पाहिजे. आणि
आपल्यासोबत आणखी आहेत संचालक. काय सांगणार, आज सर्वसाधारण सभा झाली, मोठा गोंधळ उडालेला पाहायला मिळाला, काय सांगतो?
सर्वसाधारण सभा ही चेअरमन तर घेतली नाही, नंतर सभासदांनी घेतली. चेअरमन सभा पूर्ण न करताच इथून पळून गेलेले आहेत. चेअरमन थांबले नाही. त्यांनी जवळपास त्यांना मागच्या मीटिंगमध्ये जे त्यांनी ठराव घेतला म्हणून जाहीर करून पळून गेले होते, ते सभासद म्हणले त्याची प्रोसिडिंग वाचून दाखवा, कारण सभासदांपुढे कोणताही ठराव झाला नव्हता मागच्या मीटिंगमध्ये.
कशामुळे बोलून
त्याच्यामुळे ते त्यांचे उत्तर देऊ शकले नाही, कारण चोरच आहे तर ते उत्तर काय देणार आहे? त्याच्यामुळे त्यांना इथून मीटिंगमधून सभासदांनी बोलू दिलं नाही. त्यांनी मीटिंगमध्ये कोणताही ठराव पास न करता इथून चेअरमन बाउन्सर 60 बाउन्सर सोबत घेऊन पळून गेलेले आहेत. त्याच्यामुळं याच्यावर सभासदांनी आता दुसरी मिटिंग घेतलेली आहे सभासदांनी इथं कारखान्यावर संचालकांच्या अध्यक्षतेखाली आणि तो ठराव साखर संचालकाकडे आणि कोर्टामध्ये सभासद दाखल करणार आहेत, कारण ते तुळजाभवानीशी अग्रीमेंट झालेलं बोगस आहे. हा आज 23व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत हा सभासदांनी ठराव घेतला आहे की जे तुळजाभवानीशी अग्रीमेंट झालेला आहे तो बोगस आहे आणि आम्हाला ते मान्य नाही, सभासदांनी इथं जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे ते चेअरमन पळून गेले आहेत.
बरं, एकंदरीत काल भावना बोर्डीकर आल्या होत्या. एकंदरीत शेतकऱ्यांचं त्यांनी उपोषण उठवलंय. कामगार कर्मचारी उपोषणाला बसले होते. त्यांनी आश्वासन दिलं होतं भावना बोर्डीकरांनी, त्यांनी आश्वासन दिलं की मी पैसे देणार.
भावना भावना बोर्डीकरचा काय संबंध आहे साखर कारखान्याशी आणि आश्वासन घेणारे कोण आणि देणारे कोण?
करार झाला का ते?
या कारखान्याचा संचालक, चेअरमन कोण, त्या कोणीही नाही त्या साखर कारखान्याचे. त्याच्यामुळे त्यांच्या शब्दावरही कोणी विश्वास ठेवू नये आणि मी म्हणतो शेतकऱ्यांनी, सभासदांनी त्यांना या कारखान्यावर पाय सुद्धा ठेवू देऊ नये. ठेवला तर त्यांना आम्ही मागच्या याच्यामध्ये तर त्यांनी UP बिहारचे लोक आणले होते, आम्ही सर्व शेतकऱ्यांनी इथून काढून दिले आणि याच्यानंतर सुद्धा जो कोर्टाचा निर्णय जोपर्यंत येणार नाही आम्ही त्यांना या साखर कारखान्यावर पाय पण ठेवू देणार नाही.
नक्कीच आपण बघितलं असेल, शेतकरी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. तुळजा भवानी सोबत कुठल्याही प्रकारचा करार झाला नाही अशा देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत. प्रशासनाने हा कारखाना चालवावा अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते. सर्वसाधारण सभेमध्ये कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं नाही असं देखील शेतकरी संचालक देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक होत प्रतिक्रिया देताना पाहायला ऐकायला मिळाली.